आपल्याला जर नेहमीच पोहे उपमा जर खाऊन कंटाळा आला असेल तर व्हिटॅमिनयुक्त असे पालक पराठे आज आपण बनवणार आहोत. मी वसुधा, वसू किचनमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. तर आपण पराठे बनवायला सुरुवात करूया. एक कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल तापवलं आहे, जिरे तडतडण्यासाठी त्या ठिकाणी टाकले आहेत. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण मी बारीक करून घेतलं आहे, ते अतिशय सुंदर असं परतवायचं आहे. दुसऱ्या बाजूला मी सुंदर असे पालक धुवून घेतला आहे आणि बारीक चिरलेला आहे. अतिशय फाईन असा चिरायचा आहे आणि तो चिरलेला पालक मी आता कढईत टाकलेला आहे. जसजसं आपण परतवत जातो तसतसा पालक हा श्रिंक होत जातो, पालकाला पाणी सुटायला लागतं. पालक श्रिंक व्हायला ही सुरुवात होते. हळूहळू पालकाला पाणी सुटायला लागतं आणि पालकाला पाणी सुटायला लागलं की आपण गॅस बंद करून टाकायचा, पालक हा थंड होऊ द्यायचा. त्यास पराठ्याचं पीठ भिजवण्यासाठी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक छोटी वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे. पिठामध्ये मिक्स करण्यासाठी मी काही ओवा घेतला आहे आणि हा ओवा व्यवस्थित हातावर रगडून घ्यायचा आहे आणि रगडून झाला की त्या पिठामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर कसुरी मेथी या ठिकाणी मी घेतली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे कसुरी मेथी ही हातावर रगडली जात नाही, तर ती आपण तव्यावर रोस्ट करून टाकली तरी चालेल. थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, आपल्याला तिखट जसं हवं आहे तसं आपल्या आवडीप्रमाणे आपण तिखट या ठिकाणी मिक्स करायचं आहे. थोडी धण्याची पूड आणि थोडासा चवीपुरता मी काळा मसाला या ठिकाणी टाकले आहे. आणि आता पालक ही थंड झाली आहे. थंड झालेली पालक पिठात मिक्स करून घ्यायची आहे. आणि शक्यतो हे पीठ भिजवत असताना पाणी टाकण्याची घाई आपण या ठिकाणी करायची नाही आहे. तीळ मी या ठिकाणी आता टाकले आणि पराठ्यांना खस्ता पण यावं किंवा मऊसूत असे पराठे व्हावे यासाठी मी तूप या ठिकाणी टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ या ठिकाणी मिक्स केलं आहे.
आता आपण पिठामध्ये पहिल्यांदा व्यवस्थित पालक मिक्स करून घ्यायचा आहे आणि मग गरजेनुसार आपण यात पाणी टाकणार आहोत. थोडं थोडं पाणी मिक्स करून आपण पोळीच्या पिठाचं पीठ मळतो पोळीसाठी, तसंच पीठ या ठिकाणी मळायचं आहे. पीठ भिजवलं की थोडा वेळासाठी ते झाकून ठेवायचं आहे. पीठ व्यवस्थित मुरलं की पराठे अतिशय छान होतात. 10 मिनिटांसाठी मी पीठ झाकून ठेवलं होतं. आता आपण पराठे बनवूया. पराठे वेगवेगळ्या आकाराचे बनवता येतात. आपल्याला जसा आकार आवडतो तशा आकाराचे आपण पराठे बनवणार आहोत. मी तुम्हाला एक चौकोनी पराठा या ठिकाणी बनवून दाखवते, परंतु नेहमी गोल पोळी लाटण्याची सवय आहे, त्यामुळे चौकोनी पराठा बनवणं माझ्यासाठी थोडंसं डिफिकल्ट होतं. तरी देखील मी चौकोनी पराठा बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. गोल अशी पोळी लाटून घ्यायची आहे आणि ती पोळी लाटून झाली की मग तुम्ही बटर किंवा तूप आपल्याला आवडेल किंवा तेल आपल्या आवडीप्रमाणे आपल्या इच्छेप्रमाणे आपण त्या पोळीला व्यवस्थित आतल्या बाजूने लावून घ्यायचं आहे. सुंदर असं मी सगळ्या पोळीला तूप लावलं आहे. थोडंसं पावडरचं डस्टिंग या ठिकाणी आपण करणार आहोत आणि त्यानंतर पोळीच्या दोन्ही बाजू ह्या आतल्या बाजूने फोल्ड करायच्या आहे आणि फोल्ड केल्यानंतर फोल्ड झालेल्या पोळीवर सुद्धा तुपाचा हात आपण लावला आहे आणि पिठाची थोडी डस्टिंग केली. असा चौकोन या ठिकाणी तयार होतो. आता हा चौकोन तयार झाला की हलक्या हाताने आपण हा लाटायचा आहे. चौकोनी आकार देण्याचा मी प्रयत्न करते, पण चौकोनी होईलच असं मला वाटत नाही, परंतु प्रयत्न मात्र नक्कीच करते. व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. खूप पातळ पराठा असा लाटायचा नाही आहे की जेणेकरून तो कडक होईल. ज्यावेळी आपण पराठा थोडासा हलकासा जाड असा ठेवतो त्यावेळी तो पराठा मऊसूत असा होतो. चौकोनी पराठा बऱ्यापैकी लाटण्याचा प्रयत्न केला आहे आणि आता दुसऱ्या बाजूला तवा तापत ठेवला आहे. तव्यालासुद्धा ग्रीसिंग करून घ्यायचं आहे आणि त्यावर पराठा शेकायला टाकायचा आहे. मी आपल्या पोळ्यांचा डेली रुटीनचा तवा या ठिकाणी घेतलेला आहे. व्यवस्थित एक बाजू शेकली गेली की म्हणजे दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. मी खालची बाजू शेकत असतानाच वरच्या बाजूला तूप लावून घेतलं आहे. मुलांच्या डब्याची घाई आहे म्हणून मला पराठे बनवण्याची सुद्धा सकाळी सकाळी खूप घाई होती, म्हणून मी घाई घाई पराठे शेकवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते की तूप लावल्याने तो लवकर शेकला जाईल असं मला वाटतंय. एका बाजूने छान असा पराठा शेकला गेला आहे आणि असा दोन्ही बाजूने क्रिस्पी त्याला बनवून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने लालसर रंगावर पराठा हा व्यवस्थित शेकला गेला आहे. आता तो पराठा आपण काढून घेऊया. मध्यम गॅसवरच शक्यतो आपण पराठे भाजायचे आहे की जेणेकरून आतपर्यंत ते व्यवस्थित हे भाजले जाते. मला मुलांच्या डब्यासाठी द्यायचे आहे म्हणून मी एका ग्रिलवर ते पराठे ठेवते जेणेकरून ते लवकर थंड होतील. असाच आता दुसरा पराठा देखील मी लाटला आहे आणि तो देखील शेकण्यासाठी तव्यावर घेतला आहे. हा पराठा बघा किती छान असा फुगला आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित असा दोन्ही बाजूने मी शेकून घेतला आहे आणि तो सुद्धा मी ग्रिलवरच ठेवणार आहे की दोन्ही पराठे व्यवस्थित लवकर थंड झाले पाहिजे. हे दोन पराठे मी चौकोनी बनवले आहे. तिसरा पराठा मी हा गोल बनवला आहे. आपण बघू शकता की साईज आपल्या आवडीनुसार आपल्या इच्छेनुसार करायचे आहे. तर मला वेळेअभावी मी मोठे मोठेच पराठे शक्यतो बनवते. व्यवस्थित असं तूप लावायचं आहे आणि शेकून घ्यायचे. आता खाण्यासाठी रेडी आहे पालक पराठे. तर सर्विंग प्लेटमध्ये मी सगळे पराठे आता काढून घेतले आहे. आपण हे दह्याबरोबर, चटणीबरोबर किंवा आपण खोबऱ्याची चटणी बनवतो त्याचबरोबर सुद्धा आपण हे पराठे खाऊ शकतो.